हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दुधीपासून एक भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर पहा काय बनणार आहे.
आणि आपल्याला दुधी कापून वगैरे करायचं नाही आहे.
दुधी इथं छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे.
हे पहा, गोल दुधी घेतलेला आहे छोटासा.
त्याला कापून घ्यायचं आपल्याला, साल वगैरे काढायची नाही आहे ह्याची.
आता याला आपण कापून घ्यायची आहे, साल वगैरे काही करायची नाही आपल्याला याची.
असा मधून आपण एक दोन भाग करून घेऊया. आणि जवळजवळ अर्धा दुधी मी घेणार आहे ह्यातला.
दुधी आपण किसून घ्यायचं आहे, स्वच्छ छान असं धुवून घ्यायचं आहे.
हे पहा, म्हणजे आपण हा दुधी आपल्याला स्वच्छ धुवून किसून घ्यायचा आहे.
आणि दुधी थोडंसं खाऊन बघायचं आहे आपल्याला. हे पहा, म्हणजे गोड आहे कसं आहे.
अर्धा मी तसंच ठेवणार आहे.
गोड दुधी असेल तर चांगला असतो.
फक्त एक वाटीभर दुधी किसून घेणार आहे.
हे पहा, छान असं किसून घ्यायचं आहे बारीक किसणीने.
हे पहा, अशा प्रकारे छान व्यवस्थित असं किसून घ्यायचं आहे.
मस्त किसून घ्यायचं आहे. हे पहा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.
जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील.
आणि तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशा वाटल्या. आणि नवीन असाल चॅनलला तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील.
आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशा वाटतात रेसिपी. तुमच्या कमेंटमुळे अजून छान वाटते रेसिपी नवीन नवीन बनवायला.
मी अर्धा दुधी घेतलेला आहे इथं. हे पहा, एक वाटी दुधी घेतलेला आहे, बरोबर मोठी एक वाटी.
हे पहा, दुधी असं किसणीने छान किसून घेतलेलं आहे, पाहू शकता.
छान असं दुधी किसून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, आता एक कढई गरम करायला ठेवलेली आहे.
मोठी वाटीभर एक दुधी किसून घेतलेला आहे मी इथे. कढई तापायला ठेवलेली आहे, नॉनस्टिकची कढई आहे.
त्यामध्ये तेल घातलेलं आहे एक चमचा.
आता आपण यामध्ये 2 पळ्या तेल घालणार आहोत, छोट्या छोट्याच पोळ्या आहेत अगदी मोजून.
हे पहा, एक चमचा तेल घातलेला आहे.
हे पहा, छान तेल गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला.
अजून एक चमचा, चमचा तेल घातलेलं आहे असं.
तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे.
आता यामध्ये मोहरी घालायची आहे एक चमचा.
मोहरी छान फुलली की आपण त्यामध्ये जिरं घालणार आहोत.
छान मोहरीला फुलली की आपण त्यामध्ये जिरं घालायचं आहे एक चमचा.
एक चमचा जिरं घातलेलं आहे.
जेवढं तेल जास्त तेवढं छान होतं ही रेसिपी.
हे पहा, आलं घातलेलं आहे. आता आलं घातलायचं आहे.
पहा, 2च चमचे घातलेले आहे.
हे पहा, आलं घातलेलं आहे, किसूनच घातलेलं आहे आलं देखील.
आले लसूणची पेस्ट घालायची आहे, लसूण टेचून घातलेला आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे.
कढीपत्ता घातलेला आहे थोडा.
हे पहा, आता आपल्याला यामध्ये
कढीपत्ता थोडासा हे करून टाकला तरी चालेल, बारीक करून, आवडत नसेल तर.
हे लसूण घातलेलं आहे थोडा अजून.
आता आपण यामध्ये लसूण घालणार आहे.
हे पहा, टेचून अजून लसूण घातलेला आहे.
टेचून लसूण घेतलेला आहे. आलं लसूणची पेस्ट असेल तर ती सुद्धा वापरू शकता.
छान असा परतला की आपण यामध्ये किसून घेतलेला कोबी घालणार आहोत.
टेस्टला लसणाची चव खूप छान लागते. हे पहा, मस्त असं लसूण आपण थोडंसं भाजून घेतलेला आहे.
हे पहा, छान असा कोबी आपल्याला दुधी
आता यामध्ये आपण किसून घेतलेली दुधी घालणार आहोत. हे पहा, दुधीचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण त्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे पहा, छान याला हलवून घेऊया आता. हे पहा, आता यामध्ये थोडंसं हिंग घातलेलं आहे. छान असा थोडासा कलर, हलकासा कलर चेंज होईपर्यंत दुधीचा
आपण भाजून घेऊया.
गॅस आपल्याला मंद गॅसवरच भाजायचा आहे. हे पहा, जास्त फास्ट पण नाही, जास्त स्लोसुद्धा नाही. छान असा कलर थोडासा चेंज होईपर्यंत आपण दुधी भाजून घेणार आहोत छान. हे पहा, छान असा भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. छान असं मस्त भाजून घेतलेलं आहे खर. हे पहा, पाहू शकता तुम्ही. आता मस्त भाजला की आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. हे पहा, छानपैकी असं भाजून झालेलं आहे दुधी. थोडासा
हलकासा कलर चेंज झालेला आहे, पाहू शकता. थोडंसं तेल देखील सुटायला लागलेलं आहे.
सारखं हलवून घ्यायचं आहे त्याला. हे पहा, व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे छान असं पाहू शकता. आता आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तुमच्या चवीप्रमाणे मसाले जसे लागेल, तिखट कमी जास्त तसे तुम्ही ॲड करू शकता. हळद पावडर घातलेली आहे थोडीशी, लाल तिखट, घरगुती वापरातले मसाले टाकले तरी छान लागते. गरम मसाला, हे पहा, थोडासा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. मसाले आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत यामध्ये. हे पहा, तुम्हाला जे मसाले आवडतात तिखट कमी जास्त तसे तुम्ही ॲड करू शकता मसाले यामध्ये. हे पहा, छान असं आपण याला हलवून घेणार आहोत आता. मस्त व्यवस्थित मसाले मिक्स होतील असं अशा प्रकारे आपण हलवून घेणार आहोत. आपले मोकळं व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण एक वाटी मोठी आपला दुधी भोपळा किसून घेतलेला आहे आपण. आता यामध्ये एक वाटीसाठी एक छोटी वाटी भरून बेसन पीठ घालणार आहोत चण्याचं.
आपल्याला गॅस हे पीठ आपल्याला बारीक गॅसवरच शिजून घ्यायचं आहे छान, जेणेकरून ते चिकटणार नाही खाली. हे पहा, आणि मोकळं करायचं आहे शक्यतो आपल्याला मोकळं व्हायला पाहिजे भाजी आपली. छान असं मस्त हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. मीठ घातलं आहे चवीप्रमाणे. हे पहा, छान आता आपण याला हलवून घेऊया. बेसन जर जास्त केला तर क्वांटिटी पण बेसन थोडं वाढवू शकता तुम्ही. मोकळं होईल तेवढं चांगलं लागतं चवीला. दुधी न खाणारे देखील आवडीने खातील अशी बनवलीत तर चटणी भातासोबत सुद्धा तोंडी लावायला चपातीसोबत खूप छान अशी लागते. हे पहा, असं मोकळं एकदम असं मोकळं करून घेतलेलं आहे, पाहू शकता. तयार झालेली आहे आपली दुधी भोपळ्यापासून एक वेगळी अशी रेसिपी. ह्याला काय म्हणतात हे तुम्हाला समजलं असेल.
हे पहा, छान असं मोकळं सुटसुटीत झालेलं आहे आपलं दुधी भोपळ्याचं. हे पहा, एकदम चवीलासुद्धा तितकंच भारी लागतं. खाऊन तुम्ही केल्यावर कोणी बोलणारसुद्धा नाही की दुधी भोपळ्याची भाजी आहे. एकदम चवीला अशी वेगळीच लागते. चटणी म्हणून देखील खाऊ शकता कशासोबतसुद्धा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.